नमस्कार या ठिकाणी नांदे ते कोल्हापूर ही मुखपदयात्रा पहाटे पाच वाजल्यापासून निघालेली आहे अंबानीनं जो काय सर्वोच्च न्यायालयातून निर्णय करून घेऊन वनतारामध्ये आमचा हत्ती जो येला का आहे तो हत्या आम्हाला परत मिळावा या मागणीसाठी ही पदयात्रा काढलेली आहे मला प्रामुख्याने या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील आमदार आणि खासदारांना सांगायचं आहे की तुम्ही जो काय काल एक प्रकार केला सीईओला आणून या ठिकाणी आश्वासन देण्याचा पहिल्यांदा जी युती सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं त्याचं काय झालं याचं उत्तर द्या दुसरं म्हणजे शक्तीपीठ महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यातून जाणार नाही असं तुम्ही सुरुवातीला सांगितलं आणि इलेक्शन नंतर आता तो मार्गसुद्धा तुम्ही तुम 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 करताय त्याच पद्धतीनं या लोकांच्या भावनेशी खेळण्याचा खेळ ठिकाणी मानलेला आहे त्याचा पहिल्यांदा मी निषेध करतो राजकारणाचे मी राजकारण जरूर करूया पण लोकांची भावना तर जुडलेली आहे त्या ठिकाणी राजकारण आणून लोकांची भावनाशी तुम्ही खेळू नका या ठिकाणी हजारो लोक आज या पदयात्रेमध्ये सहभागी झाले आहेत विशेष करून मला सांगायचं आहे की आमच्या महिला वतीने काय मृतदा मानल्या आहेत त्याच्याकडेच बोलायचं तर सकाळी पाचला ही पदयात्रा चालू झाल्या बऱ्याच ठिकाणी चहाची नाश्त्याची सोय आहे आम्ही सुद्धा चहा नाश्ता घेतला आहे पण या ज्या महिला भगिनी त्यांचं एवढं प्रेम त्या माधुरीवर आहे की अन्नाचा कण आणि पाण्याचा थेंब सुद्धा त्यांनी सकाळपासून घेतला नाही पंचाळीस किलोमीटरची पदयात्रा त्यांना अन्न पाण्याचं करण्याचं त्यांनी ठरवलंय आणि अशा महिलांच्या जो काही कळताट आहे तो अंबासाहेब बघा नाही तर राजाचा वेळ लागणार नाही आलं श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया